नमस्कार, मी धनंजय उंडे आणि SpardhaManch या डिजिटल प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं स्वागत. आपण इतिहास ही जी सिरीज पाहत आहोत त्यामध्ये पुढील घटकाचं नाव आहे, बघा काय नाव आहे, महाराष्ट्रातील निवडक समाजसुधारक. बघा आपण आता इथे हे निवडक समाजसुधारक हा नावाचा टॉपिक वेगळा असा का केलाय, त्याच्या मागचं कारण असे की आतापर्यंत आपण जो इतिहासाचा अभ्यास करतोय त्यामध्ये आपण प्रत्येक समाजसुधारकाला त्यांच्या कार्यानुसार वेगवेगळ्या गटामध्ये विभागण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि त्या अंतर्गत आपण त्यांचा अभ्यास ऑलरेडी केलेला आहे. पण असे काही समाजसुधारक आहेत त्यांना आपण एका विशिष्ट साच्यामध्ये बसू शकत नाही, त्यांचा अभ्यास महत्त्वाचा आहे. म्हणून अशा जे समाजसुधारक शिल्लक आहेत आपल्या अभ्यासातले त्यांना एकत्र करून एक घटक तयार केला आहे आणि त्याचं नाव आहे तुमचं महाराष्ट्रातील निवडक समाजसुधारक. आपण सुरुवात करूया. तर बघा आता पहिले आपले समाजसुधारक आहेत, नाव आहे त्यांचं आचार्य बाळशास्त्री जांभेकर. यांचा जन्म आहे 20 डिसेंबर 1810चा आणि पोंभुर्ले यावर प्रश्न येऊन गेलेला आहे की तुमचा प्रश्न येऊन गेलेला आहे की जन्म कोणत्या ठिकाणी झाला तर पोंभुर्ले या ठिकाणी झालेला आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांचा जन्म. ओळख काय आहे तर त्यांना मराठी वृत्तपत्राचे जनक असं म्हटलं जातं. बघा आपण ज्यावेळेस वृत्तपत्र हा टॉपिक पाहत होतो त्यावेळेस आपण पाहिलं होतं की काय तारीख होती ती 6 जून 1832 या रोजी त्यांनी काय केले, दर्पण नावाचं वृत्तपत्र सुरू केलं होतं आणि त्यामुळेच हा 6 जून हा जो दिनांक आहे तो दिनांक काय केला जातो, मराठी पत्रकार दिन म्हणून सुद्धा साजरा केला जातो. याशिवाय त्यांनी पुढे जाऊन किती 1840 मध्ये एक मासिक काढलेलं आहे, त्याचं नाव आहे तुमचं दिग्दर्शन. दिग्दर्शन हे दोन आहेत. आता हे जरी त्यांचे दोन महत्वाचे वृत्तपत्र असले तरी त्यांनी पहिलं वृत्तपत्र काढले मराठीतलं दर्पण 6 जून 1832 ला, म्हणून त्यांना काय म्हटलं जातं, तुमच्या मराठी वृत्तपत्राचे जनक असं म्हणून ओळखलं जातं. आता बाळशास्त्री जांभेकर यांच्या दृष्टिकोनातून त्यांचा जन्म, त्यांचं वृत्तपत्र याविषयी जास्त वारंवार प्रश्न विचारला जातो. त्याशिवाय त्यांनी भूषवलेल्या भूमिका आणि एक प्रसिद्ध घटना या चार मुद्द्याभोवतीच त्यांच्याविषयी प्रश्न विचारले जातात. आपण सुरुवात करूया. आता आपण पाहूया त्यांनी भूषवलेल्या भूमिका. बघा आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी अक्कलकोट युवराजाचे शिक्षक म्हणून काम केलेलं आहे. म्हणजे प्रश्न असा आला होता की खालील गोष्टी कोणाचे वर्णन करतात, तर त्यामध्ये अक्कलकोट युवराजाचे शिक्षक, कुलाबा वेधशाळेचे संचालक, तत्कालीन मुंबई कोर्टाचे ज्युरीचे सदस्य असे ऑप्शन आले होते आणि त्यावरून आपल्याला ओळखायचं होतं ही जी माहिती आहे ती कोणाविषयी, तुमच्या आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांच्याविषयी आहे. त्यामुळे अक्कलकोट युवराजाचे शिक्षक म्हणून काम केले. कुलाबा वेधशाळा जी आहे मुंबईमध्ये, कुलाब्यामधली वेधशाळा आहे त्याचं संचालक म्हणून काम केलेलं आहे. तसेच तत्कालीन मुंबई कोर्ट ज्युरी, आपल्याकडे 1961 पर्यंत ज्युरी पद्धत अस्तित्वात होती, त्या ती बंद झाली त्यानंतर 1961 नंतर. तत्पूर्वी जी ज्युरी पद्धत होती तशीच मुंबई कोर्टात जी होती तिथं ते ज्युरीचे सदस्य म्हणून काम करत त्यांनी सदस्य म्हणून काम केलेलं आहे. याशिवाय लंडन जिओग्राफिकल सोसायटीच्या मुंबई शाखेचे सदस्य आणि कार्यकारी मंडळाचे पदाधिकारी होते. तर कोणाचे, लक्षात घ्या, लंडन जिओग्राफिकल सोसायटी नावाची जी संस्था आहे त्या संस्थेची मुंबई जी शाखा होती तिचे सदस्य आणि पदाधिकारी म्हणून त्यांनी काम केलेलं आहे. बरोबर. आता पुढचा मुद्दा आहे प्रसिद्ध घटना. इथं आपण थोडक्यात लिहिले शेषाद्री प्रकरण. काय आहे बघा शेषाद्री प्रकरण. शेषाद्री नावाचे, शेषाद्री आडनाव असणारे दोन, नारायण आणि श्रीपती असे दोन भाऊ होते. त्यातील नारायण यानं ऑलरेडी काय केला होता, ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केलेला होता आणि श्रीपतीवर सुद्धा ख्रिश्चन धर्माचा स्वीकार करावा यासाठी ख्रिश्चन मिशनऱ्यांकडून प्रयत्न होत होते. मात्र अशा वेळेस काय केले, बाळशास्त्री जांभेकर यांनी श्रीपतीचे वडिलांना पुढे करून सर्वोच्च न्यायालयाकडून श्रीपतीचा ताबा मिळवलेला आहे, जेणेकरून त्याचं धर्मांतर होणार नाही. म्हणून प्रश्न असा येतो की श्रीपती शेषाद्री प्रकरण हे कोणत्या समाजसुधारकाशी संबंधित आहे, तर उत्तर आहे तुमचं बाळशास्त्री जांभेकर. आता नाव लक्षात ठेवायचे आपल्याला दोन नाव, कोण, पहिल्या भावाचं नाव आहे नारायण, बरोबर, त्याचं ऑलरेडी त्यांनी ख्रिश्चन धर्माचा स्वीकार केला होता. आणि दुसरा भाऊ होता ज्यासाठी बाळशास्त्री जांभेकर लढले होते, तर त्याचं नाव होतं श्रीपती. श्रीपतीचं धर्मांतर होऊ दिले नाही बाळशास्त्री जांभेकर. यामागं त्यांचा असा विचार होता की हिंदू धर्मातून दुसऱ्या धर्मामध्ये जे धर्मांतरण झालेले व्यक्ती आहेत त्यांना शुद्ध करून आपण भारत आपल्या स्वतःच्या हिंदू धर्मामध्ये परत घेऊ शकतो, अशी त्यांची भूमिका होती. आणि त्या भूमिकेतूनच त्यांनी श्रीपतीचं ख्रिश्चन धर्मामध्ये धर्मांतरण होऊ नये यासाठी सर्वोच्च न्यायालयापर्यंत धाव घेतलेली होती. बरोबर, अशा तऱ्हेने शेषाद्री प्रकरण संपलेलं आहे. पुढचा मुद्दा आहे त्यांना प्राप्त पदव्या, जस्टिस ऑफ पीस. आता बघा, हे जस्टिस ऑफ पीस ह्यांना 1840 मध्ये भेटलं होतं, पण जस्टिस ऑफ पीस हे जे महत्वाचे व्यक्ती आहेत की ज्यांनी समाजकारणामध्ये किंवा राजकारणामध्ये काही महत्वाची भूमिका बजावलेली आहे, अशा भरपूर व्यक्तींना जस्टिस ऑफ पीस असं पद दिलं जात असे. त्यामुळे त्यावर कधी प्रश्न येत नाही की खालीलपैकी कोणाला जस्टिस ऑफ पीस भेटलं होतं. पण आपल्याला फक्त एक लक्षात ठेवायचे तर जस्टिस ऑफ पीस सुद्धा ह्यांना भेटलं होतं 1840 मध्ये. आता पुढचे व्यक्ती आहेत बघा, त्यांचं नाव आहे भाऊ दाजी लाड. यांचं मूळ नाव काय होतं? मूळ नाव आहे रामचंद्र विठ्ठल लाड. त्यांना ते पुढे जाऊन भाऊ दाजी या नावाने प्रसिद्ध झाले. आणि पुढे त्यांच्या नावासमोर आपण बघितलंय काय लिहिले, डॉक्टर लिहिले. तर ते डॉक्टर काय लिहिले, तर आपण ज्यावेळेस सुरुवातीला अभ्यास करत होतो भारतामध्ये शिक्षणाचा, भारतीय शिक्षणाचा आपण अभ्यास करत असताना किंवा आपण नाना शंकर शेठ यांचा अभ्यास करताना एक संस्थेचा अभ्यास केला होता. ती संस्था होती तुमची काय, ग्रँट मेडिकल कॉलेज, बरोबर. आता हिची स्थापना आहे तुमची कधी, 1845ची.
1845. आपले हे जे ग्रँट होते, ग्रँट डफ हे मुंबई प्रांताचे गव्हर्नर होते आणि 1836 मध्ये त्यांचा मुंबई पुणे महामार्गावर अपघाती निधन झालं होतं. म्हणून त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ काय केलं होतं, नाना शंकर शेठ यांनी मुंबईमध्ये कॉलेज स्थापन केलं, त्याचं नाव होतं ग्रँट मेडिकल कॉलेज. आणि ते मेडिकल कॉलेजची स्थापना आहे तुमच्या 1845ची. आणि या संस्थेमध्ये म्हणजे ह्या कॉलेजमध्ये 1845ला केलंय डॉक्टर भाऊदाजी लाड म्हणजेच काय रामचंद्र विठ्ठल लाड यांनी प्रवेश घेतला होता आणि त्यांनी तिथून डॉक्टरची पदवी प्राप्त केली होती. म्हणून त्यांच्या नावासमोर आपण काय केले डॉक्टर. याशिवाय काय बघा, त्यांनी डॉक्टर पास झाल्यानंतर त्यांनी स्वतःचा प्रायव्हेट व्यवसाय सुरू केलेला आहे रुग्णांचा उपचार करायला. आणि अशामध्ये त्यांनी कुष्ठरोगावरील एका औषधाचा शोध लावला होता, त्याला त्यांनी नाव दिलं होतं धन्वंतरी, बरोबर. म्हणून डॉक्टर भाऊदाजी लाड यांना धन्वंतरी या नावाने सुद्धा ओळखलं जातं. बघा पुढचा मुद्दा आहे त्यांनी स्थापन केलेल्या संस्था कोणत्या. आता बघा तुम्हाला सांगितलं की त्यांनी विद्यार्थी होते म्हणून त्यांनी ग्रँट कॉलेज मेडिकल सोसायटी ची संस्था स्थापन केलेली आहे आणि तिचे अध्यक्ष होते ते कधी 1855 ते 1857 या कालखंडादरम्यान. आणि ह्याचे ग्रँट मेडिकल कॉलेजची म्हणजे सोसायटीची स्थापना आहे बघा 51ची आहे. The Bombay association ही पुन्हा कोणी स्थापन केली होती, तुमच्या नाना शंकर शेठ यांनी स्थापन केलेली संस्था आहे, नानांनी स्थापन केलेली संस्था आहे. हिचे ते प्रथम सरचिटणीस म्हणजे सेक्रेटरी होते. आणि आपण पाहिले की ही कधी 26 ऑगस्ट 1852 ला स्थापन झालेली संस्था आहे. आणि आपण काय पाहिलं होतं बॉम्बे असोसिएशनचं वैशिष्ट्य, तर ती मुंबई प्रांतामध्ये स्थापन झालेली पहिली राजकीय संघटना होती, पहिली राजकीय संघटना बॉम्बे असोसिएशन. आणि आपण त्याचबरोबरच एक आणखी एक नाव पाहिलं होतं पुणे सार्वजनिक सभा. तर तिचं वैशिष्ट्य काय होतं, तर सनदशीर मार्गाने कार्यभार करणारी किंवा काम करणारी मुंबई प्रांतातील पहिली संघटना तुमची मग कोणती होती, पुणे सार्वजनिक सभा. म्हणजे मी काय सांगितलं होतं त्यावेळेस तुम्हाला की सनदशीर हा शब्द आला तर सनदशीर आलं तर तुमचं पुणे सार्वजनिक सभा हे उत्तर असणार आहे आणि फक्त प्रथम आलं तर तुमचं उत्तर असणार आहे बॉम्बे असोसिएशन. आता पुढचे व्यक्ती आहेत गोपाळ गणेश आगरकर. आपण ज्या ज्या ठिकाणी लोकमान्य टिळकांचा अभ्यास केलेला आहे किंवा वृत्तपत्राचा अभ्यास केलेला आहे तिथं आपल्याला गोपाळ गणेश आगरकर यांचं नाव आलेलं आहे. याशिवाय आपण भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेच्या वेळेस जे मवाळ नेते होते महाराष्ट्रातील सहभागी, तिथे सुद्धा गोपाळ गणेश आगरकर यांचा अभ्यास केलेला आहे की भारतीय राष्ट्रीय काँग्रेसच्या स्थापनेमध्ये सहभागी असलेले महाराष्ट्रातील नेत्यांची आपण नावं पाहिली होती, त्यामध्ये सुद्धा आपण काय पाहिलं होतं की गोपाळ गणेश आगरकर यांचं नाव आपण पाहिलं होतं. आता प्रश्न यांच्या जन्मतारखेच्या ऐवजी नेहमीप्रमाणे कशावर येतो? टेंभू या ठिकाणा, म्हणजे त्यांचं जन्म ठिकाण आहे टेंभू, तर त्यावर प्रश्न येऊन गेलेला आहे. प्रश्न होता की गोपाळ गणेश आगरकर यांचा जन्म कुठे झाला होता, तर मग तिथं ऑप्शनमध्ये तुम्हाला टेंभू पाहायचंय आणि उत्तर यायचं आहे टेंभू तुमचं कोणतं? सातारा जिल्ह्यामध्ये आहे. पुढचा एक प्रश्न आलेला आहे की गोपाळ गणेश आगरकरांवर कोणाचा प्रभाव होता, तर तीन व्यक्ती आहेत, जॉन स्टुअर्ट मिल, त्यानंतर ऑगस्ट कांट आणि हर्बर्ट स्पेन्सर असे हे तीन व्यक्ती आहेत. या तीन व्यक्तींच्या विचारांचा काय झाला होता, गोपाळ गणेश आगरकरांवर मोठा प्रभाव पडलेला होता. ओके, त्यानंतर पुढचा प्रश्न येतो की ग्रंथसंपदा. ग्रंथसंपदा त्यांचे तीन पुस्तकं आहेत महत्वाची, तर तीन पुस्तकं कोणती आहेत बघा. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस हे पुस्तक 1882 ला आले. प्रकाशनावरच महत्वाचं नाही पण लक्षात राहिलं तर काही हरकत नाही. डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस म्हणजे ह्या जो तुरुंगवास झाला होता तर त्याच्या मागचे एक प्रकरण आहे, तो खटल्याला ताई महाराज खटला म्हणून तो ओळखला जातो, ताई महाराज खटला. तर या खटल्यामध्ये काय झालं होतं, गोपाळ गणेश आगरकर आणि लोकमान्य टिळक यांना काय झालं होतं, 101 दिवसांची शिक्षा झाली होती आणि त्यांना डोंगरीच्या तुरुंगामध्ये अटक करण्यात आली होती. या तुरुंगातील जे कालावधी होता त्यावर आधारित आगरकरांनी जे पुस्तक लिहिले त्या पुस्तकाचं नाव आहे डोंगरीच्या तुरुंगातील आमचे 101 दिवस. लक्षात ठेवायचे कोणत्या कारणामुळं, तर ताई महाराज खटला आहे, ह्या खटल्यामुळं त्यांना ही शिक्षा झालेली होती. त्यानंतर पुढचं पुस्तक आहे त्यांचं विकार विलसित. हे विकार विलसित काय, हॅमलेट नाटकाचं हे मराठी भाषांतर आहे. हॅमलेट कोणी लिहिले, तुमच्या शेक्सपियरने लिहिलेलं नाटक आहे, त्याचं त्यांनी मराठी भाषांतर केलं होतं आणि त्याला नाव दिलं होतं विकार विलसित. त्यानंतर तिसरं पुस्तक आहे महत्वाचं वाक्यमीमांसा. हे कसं व्याकरण विषय, मीमांसा म्हणजे स्पष्टीकरण किंवा अनालिसिस, सोप्या भाषेत बोलायचं झालं तर त्याला अनालिसिस, आपण अनालिसिस हा शब्द आपल्याला जास्त जवळचा वाटतो, तर वाक्यमीमांसा नावाचं पुस्तक लिहिलेलं आहे, ते व्याकरण विषयक पुस्तक आहे. या व्यतिरिक्त आपण वृत्तपत्रामध्ये एक गोष्ट पाहिली होती की ते कोणत्या वृत्तपत्राचे संपादक होते, तर ते संपादक होते तुमच्या केसरी. केसरी हे काय होतं, 4 जानेवारी 1881 ला स्थापन झालं होतं. कोणतं, तुमच्या मराठी भाषेमध्ये, मराठी भाषा होती, आपण पाहिलं होतं केसरी. आणि मराठाचं संपादक तुमचे लोकमान्य टिळक होते आणि ते इंग्रजी भाषेतलं होतं, दोन्ही साप्ताहिक होते. हे आहे. आणि हे कधीपर्यंत, तुमच्या 1887 पर्यंत त्याचे संपादक होते. काय झालं होतं, आगरकर संपादक होते आणि संपादक एक नियम असतो की संपादकीय ज्यावेळेस एखाद्या वृत्तपत्रामध्ये लिहिलं जातं त्याचा अर्थ ते संपादकानेच लिहिलेलं असतं, तिथं तुम्हाला खाली तुमचं नाव मेन्शन करण्याची गरज नसते, कारण संपादक हा वर लिहिलेला असतो टायटलमध्येच की वृत्तपत्र आहे ते वृत्तपत्राचे संपादक कोण आहेत. तर संपादकीयमध्ये सुद्धा आगरकरांनी स्वतःचं नाव टाकावं अशी सूचना कोणी केली होती तुम्हाला, लोकमान्य टिळकांनी केली होती. आणि त्यातून त्यांचे मतभेद वाढले आणि त्यांनी काय केले, 1887 मध्ये राजीनामा दिला केसरी या वृत्तपत्राच्या संपादक पदाचा. आणि 1888 मध्ये काय केले त्यांनी, आपलं स्वतःचं एक वृत्तपत्र काढले आणि त्या वृत्तपत्राचं नाव आहे तुमचं सुधारक.
पण ह्या सर्व गोष्टी, ह्या केसरी आणि सुधारायच्या गोष्टी वृत्तपत्र हा जो धडा आहे तो अभ्यास करताना आपण पाहिलेला होता. फक्त मला सांगायचं आहे की हे असं तुम्ही इंटरलिंक करून जर वाचलं तर ते तुमच्या जास्त चांगल्या प्रकारे लक्षात राहू शकतं. आता बघा, महाराष्ट्रातील समाज सुधारक ह्या दृष्टिकोनातून अभ्यास करत असताना जर आपण स्त्री समाज सुधारकांचा अभ्यास करत असू आणि आपल्याला जर एकच नाव निवडायचं असेल तर ते एक नाव असतं तुमचं पंडिता रमाबाई. आपण पाहूया त्यांच्याविषयी डिटेलमध्ये माहिती. प्रश्न येतो की त्यांचं जन्म ठिकाण. ज्यावेळेस आपण समाज सुधारकांचा अभ्यास करत असतो त्यावेळेस एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यायची, त्यांची जन्मतारीख लक्षात ठेवण्याचा प्रयत्न करायचा नाही, राहिली लक्षात तर वेल अँड गुड, पण त्यांचं जे जन्मगाव आहे त्यावर 100% रिकामी जागा किंवा सरळ एका वाक्यामध्ये किंवा जोड्या लावा अशा प्रकारे प्रश्न विचारला जातो. तर काय तुमचं जन्म ठिकाण पंडित रमाबाई यांचं गंगामुळा आहे, हे कर्नाटक राज्यामध्ये आहे, सध्याच्या कर्नाटक राज्यामध्ये. त्यानंतर आणखी एक प्रश्न विचारला जातो की रमाबाईंना 1919 मध्ये कैसरे हिंद हा किताब कशासाठी देण्यात आला होता? तर कशासाठी देण्यात आला होता? स्त्री शिक्षणाच्या कार्याचा गौरव करण्यासाठी ब्रिटिश शासनाने त्यांना कैसरे हिंद हा पुरस्कार दिला होता. वर्ष सुद्धा विचारलं जातं, तर 1919 मध्ये त्यांना हा किताब देण्यात आलेला होता. याशिवाय त्यांनी जे पुस्तक लिहिले, इथं आपण फक्त हे दोन पुस्तकं घेतोय, तर यावर वारंवार प्रश्न विचारला. त्यांनी आणखी खूप पुस्तकं लिहिलेली आहेत, त्यापैकी जे दोन पुस्तकांवर वारंवार प्रश्न येतो त्यातलं पहिलं आहे the high caste Hindu woman नावाचं एक पुस्तक आहे. ते पुस्तकावर त्यांनी वारंवार प्रश्न लिहिलेला आहे. प्रश्न आलेला आहे की the high caste Hindu woman या पुस्तकाच्या लेखिका कोण आहेत किंवा पंडिता रमाबाई यांनी खालीलपैकी कोणते पुस्तक लिहिले आहे? तर उत्तर आहे तुमचं the high caste Hindu woman. आणि या पुस्तकांचं वैशिष्ट्य काय, तर ते त्यांनी डॉक्टर आनंदीबाई जोशी यांना अर्पण केलेलं आहे. हे आनंदीबाई जोशी कोण आहेत? ह्या भारतातील पहिल्या महिला आहेत ज्यांनी परदेशामध्ये जाऊन वैद्यकीय शिक्षण पूर्ण केलेलं आहे. अशा ह्या आनंदीबाई जोशी आहेत, त्यांना हे अर्पण केलेलं आहे. पुस्तकाचं नाव आहे the high caste Hindu woman. त्यानंतर दुसरं आहे माझी साक्ष, त्यालाच आपण इंग्लिशमध्ये माय टेस्टिमोनी असं म्हणतो, आणि हे त्यांचं काय आहे, आत्मवृत्त आहे. प्रश्न आलेला आहे की पंडिता रमाबाई यांच्या आत्मवृत्ताचे नाव काय आहे? मराठीमध्ये ऑप्शन असेल तर तिथे तुम्हाला माझी साक्ष घ्यायचंय आणि इंग्रजीमधून त्याला माय टेस्टिमोनी असं नाव आहे. आता बघा, पंडिता रमाबाई यांची आपण आतापर्यंत जी माहिती पाहिली त्यावर प्रश्न विचारला जातो. त्याशिवाय त्यांनी ज्या संस्था स्थापन केल्या त्या संस्थांवर सुद्धा खूप वेळा प्रश्न विचारण्यात आलेले आहेत. प्रश्न काय आहे येते बघा, त्यांच्या संस्थेचं नाव आणि ते उद्देश काय होतं यांच्या जोड्या लावा या दृष्टिकोनातून प्रश्न येतो. आपण पाहूया, त्यांची पहिली संस्था आहे, नाव आहे आर्य महिला समाज. हे महिलांच्या उत्थानासाठी स्थापन केलेलं आहे. इथं जसं स्पेसिफिक उद्देश आहे तसं नाही, इथं सर्व समाजातील महिलांच्या उत्थानासाठी स्थापन करण्यात आलेलं आहे. स्थापना कुठं पुण्यामध्ये केलेली आहे हे लक्षात ठेवायचं, मुंबई नाही. पंडिता रमाबाई यांनी पुण्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणात काम केलेलं आहे आणि त्याची स्थापना वर्ष हे लक्षात ठेवायचं.
1882 1 मे, 1 मे म्हणजे आपला महाराष्ट्र दिन असतो. महाराष्ट्र दिनाच्या दिवशी 1882 मध्ये आर्य महिला समाजाची स्थापना पुणे येथे करण्यात आलेली आहे. त्यानंतर शारदा सदन हे मुंबई येथे स्थापन करण्यात आलं होतं. बालविधवांच्या सेवेला वाहून घेणे हा त्याचा काय होता, मुख्य उद्देश होता, बरोबर. त्यानंतर मुक्ती सदन हे केडगाव दौंड हे मुक्ती विधवा स्त्रियांना मुक्ती देण्यासाठी, म्हणजे आता बघा मुक्ती म्हणजे काय करायचे, स्वातंत्र्य मिळवून द्यायचे. स्वातंत्र्य म्हणजे स्वयंपूर्णता. समजा मी कोणावर तरी अवलंबून आहे आणि मला जर स्वतःच्या पायावर उभा राहण्याची संधी मिळाली तर मी काय होणार आहे, मुक्त होणार आहे, त्या जोखडामधून मुक्त होणार आहे. म्हणून तसं लक्षात ठेवायचंय, मुक्ती सदन काय आहे, हे विधवा स्त्रियांना स्वयंपूर्ण म्हणजे त्यांच्या स्वतःच्या पायावर उभा राहायला सक्षम करणार आहे. म्हणून तुमचं मुक्ती सदन विधवा स्त्रियांसाठी स्वयंपूर्ण करण्यासाठी काम करत होतं. त्यानंतर कृपा सदन नावाची एक संस्था आहे, ते कृपा हे त्यांनी पतित पुनर्वसन गृह म्हणून काम करत होतं. त्यानंतर प्रीती हे दुबळ्या स्त्रियांसाठी, आता लक्षात ठेवण्यासाठी पुढचं नाव आहे प्रीती सदन, नाव कशासाठी, हा आता बघा पुढचं आहे तुमचं प्रीती सदन हे दुबळ्या स्त्रियांसाठी. आता मी लक्षात ठेवताना असं लक्षात ठेवतो की प्रीती नावाची एक दुबळी स्त्री आहे, तिच्यासाठी हे काम करतो. म्हणजे प्रीती नावाची स्त्री कशी आहे, दुबळी, असं लक्षात ठेवलं तर ते तुमचं जास्त सोपं जातं. त्यानंतर सदानंद सदन नावाचं हे अनाथ मुलांसाठी, बघा हे कसं लक्षात ठेवू शकतो आपण, सदानंद म्हणजे कायम आनंद असणं, बरोबर, सदा आनंद. अनाथ मुलांसाठी काम करते. अनाथ मुलांना कोणत्याही प्रकारचा सामाजिक आर्थिक सपोर्ट नसतो, असा सपोर्ट दिलाय आणि त्या मुलांच्या आयुष्यामध्ये एक प्रकारचा कायमचा आनंद निर्माण झालाय, सदानंद, बरोबर. म्हणून असं लक्षात ठेवायचे, सदानंद सदन हे अनाथ मुलांसाठी काम करत होतं, बरोबर. त्यानंतर हे बार्तमी सदन म्हणून आहे, ते अंध मुली आणि स्त्रियांसाठी काम करत होतं. अंध मुली आणि स्त्रियांसाठी बार्तमी असं सदन होतं. आता आपल्याला हे लक्षात ठेवताना कृतीचं तुम्हाला सांगितलं, ही दुबळी ह्या शब्दाशी तुम्ही जोडा, अनाथांसाठी आनंद निर्माण केलाय, त्यानंतर स्वयंपूर्णता म्हणजे मुक्ती दिली होती. असे 2-3 जर तुम्ही लक्षात ठेवले तर तुमचे हे प्रश्न आपोआप सुटू शकतात. हा बघा काय हे शारदा सदनच्या बाबतीत एक आणखी एक महत्वाची गोष्ट आहे, ती विचारायची आपल्याला सांगायची राहिली माझ्याकडनं. बघा शारदा सदन मध्ये एक विद्यार्थिनी होती, तिचं नाव होतं गोदूताई. आणि ही गोदूताई हिच्याशी, ही विधवा होती, हिच्याशी विवाह कोणी केला तुमच्या महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी. आणि ह्यांचं पुढं जाऊन नाव आनंदीबाई असं ठेवलेलं आहे, आनंदीबाई असं नाव ठेवलेलं आहे. गोदूताई नाव होतं त्यांचं मूळ आणि त्यांचं लग्नानंतर विवाहानंतर नाव ठेवण्यात आलं आनंदीबाई. लग्न कोणी केलं तुम्ही तुम्हाला सांगितलं, महर्षी धोंडो केशव कर्वे यांनी लग्न केलेलं आहे.
आता पुढची व्यक्ती आहे बघा विष्णू शास्त्री पंडित. यांचा जन्म आहे 1827चा, सातारा येथे जन्म झालेला आहे. विष्णू शास्त्री पंडित यांचा संदर्भात प्रश्न त्यांच्या लिखाण आणि विवाह जे मंडळ आहे, विवाह उत्तेजक मंडळ याविषयी असते, पाहू आपण. बघा लिखाण काय, त्यांनी विधवा विवाह नावाचं पुस्तक लिहिलं. हे पुस्तक काय आहे, पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांच्या ग्रंथाचा हा मराठी अनुवाद आहे. विधवा विवाह हा जरी नाव असलं तरी ते ॲक्च्युअली तुमच्या पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर हे कोण होते, हे बंगालमधील समाजसुधारक होते आणि त्यांनी बंगाल प्रांतामधील विधवा विवाहाच्या विधवा पुनर्विवाहासाठी खूप मोठ्या प्रमाणात कार्य केलेलं आहे. आणि आपण पाहिलं होतं की विधवा पुनर्विवाह कायदा आपल्याकडे लागू झाला होता 1856 आणि हा 1856चा जो कायदा आहे विधवा पुनर्विवाह कायदा, हा कायदा संमत करण्यामध्ये पंडित ईश्वरचंद्र विद्यासागर यांनी अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावली होती. आणि हा कायदा लागू झाला त्यावेळेस तुमचे गव्हर्नर जनरल कोण होते, इथं तुमचे लॉर्ड कर्जन होते, हे लक्षात ठेवायचं आहे. सॉरी, लॉर्ड कर्जन नाही, लॉर्ड डलहौजी. डलहौसी कोण होते, तुमचे गव्हर्नर जनरल होते. आणि त्यांनी जे पुस्तक लिहिलं होतं त्या पुस्तकाचं जे भाषांतर आहे ते विधवा विवाह आहे आणि ते लिहिले तुमच्या विष्णुशास्त्री पंडित यांनी. याशिवाय ब्राह्मण कन्या विवाह विचार नावाचा हा काय केलेला आहे त्यांनी, हे पुस्तक सुद्धा त्यांनी लिहिलेलं आहे. पुढचा मुद्दा काय बघा, विधवा विवाहोत्तेजक मंडळ ह्याचं स्थापना वर्षावर प्रश्न येऊन गेलेला आहे. 1865चं हे स्थापना आहे. संस्थापक कोण आहेत बघा, विष्णुशास्त्री पंडित आणि महादेव गोविंद रानडे. आता आपण असे दोन संस्थापक असणारी आणखी एक संस्था यापूर्वी पाहिली होती, तिचं नाव होतं पुणे सार्वजनिक सभा. त्यामध्ये प्रमुख संस्थापक तुमचे गवा जोशी होते आणि त्यांना आपण सार्वजनिक काका असं म्हणतो. आणि दुसरे संस्थापक तुमचे तेच होते इथं जे आहे ते महादेव गोविंद रानडे, म्हणजे यांनी या दोन महत्वाच्या संस्थांमध्ये महत्वाची भूमिका बजावलेली आहे. बरोबर. या मंडळाने 1869 साली पुण्यातील पहिला विधवा विवाह घडवून आणला होता. त्यामुळे प्रश्न आलेला आहे की पुण्यातील पहिला विधवा विवाह घडवून आणण्यामध्ये कोणत्या संस्थेने महत्वाची भूमिका बजावली होती, तर संस्थेचं नाव आहे विधवा विवाह उत्तेजक मंडळ. 1865ची त्याची स्थापना आहे आणि संस्थापक विष्णुशास्त्री पंडित आहेत. बरोबर. सदर विधवा विवाहाच्या निमंत्रण पत्रिकेवर स्वतः न्यायमूर्ती रानडे म्हणजे महादेव गोविंद रानडे यांनी स्वाक्षरी केलेली होती. ह्या वाक्यावर प्रश्न आलेला नाही, पण लक्षात ठेवायचं की पहिला विधवा विवाह यावर प्रश्न आलाय, स्थापना वर्षावर प्रश्न आलाय आणि हे संस्थापक यावर सुद्धा प्रश्न आलेला आहे. हा, पुढची व्यक्ती आहेत क्रांतिसिंह नाना पाटील. बघा, क्रांतिसिंह नाना पाटील हे जरी तुमच्या 1942च्या चलेजाव आंदोलनानंतर जरी प्रसिद्धीस आलेले असले तरी त्यांचं काम समाजाच्या दृष्टिकोनातून, समाज उत्थानाच्या दृष्टिकोनातून सुद्धा अत्यंत महत्त्वाचं होतं. त्यामुळे आपण त्यांचा समाज सुधारक या अंतर्गत अभ्यास करणार आहोत. बघा काय आहे त्यांचा जन्म आहे 3 ऑगस्ट 1900, बहेगाव, वाळवा, सांगली. बहेगाव नावाचं गाव वाळवा तालुका आणि सांगली जिल्ह्यामध्ये हे गाव आहे. त्यांना क्रांतिसिंह ही पदवी कोणी दिली? तुमच्या आचार्य अत्रे यांनी पदवी दिलेली आहे. बरोबर. आपण यापूर्वी सुद्धा आचार्य अत्रे यांनी एक पदवी दिली होती, कोणाला? नाना शंकर शेट यांना म्हटलं होतं त्यांनी मुंबईचा अनभिषिक्त सम्राट असं कोणाला म्हटलं होतं त्यांनी? कोणी म्हटलेलं आहे? आचार्य अत्रे यांनी नानाजी शंकर शेट यांना म्हटलं होतं. शिवाय क्रांतिसिंह नाना पाटील यांना क्रांतिसिंह हे सुद्धा नाव कोणी दिले? तुमच्या आचार्य अत्रे यांनीच दिलेलं आहे. आता नाना पाटील यांचा अभ्यास करताना प्रतिसरकारचा अभ्यास करणं खूप महत्त्वाचं ठरतं, कारण भारतामध्ये जे तीन महत्त्वाचे प्रतिसरकार स्थापन झाले होते त्यातला एक प्रतिसरकार आपल्या इथं साताऱ्यामध्ये स्थापन करण्यात आलं होतं. स्थापना आहे त्याची 1 जून 1943 आणि ते कार्यरत 13 जून 1946 अशा 3 वर्षासाठी ते कार्यरत होतं. ह्याचे प्रवर्तक ऑफकोर्स कोण असणार आहेत? असणार आहेत क्रांतिसिंह नाना पाटील. तर या वाक्यावर प्रश्न आलेला आहे, प्रति सरकारचे पहिले डिक्टेटर कोण होते? तर पहिले डिक्टेटर होते तुमचे यशवंतराव. यशवंतराव म्हणजे हेच पुढे कोण आपले यशवंतराव चव्हाण, म्हणजे हे संयुक्त महाराष्ट्राचे पहिले जे मुख्यमंत्री आहेत किंवा आपल्या द्विभाषिक मुंबईचे पहिले जे होते मुख्यमंत्री ते यशवंतराव चव्हाण हे आहेत. ते कोण होते? तुमच्या प्रति सरकारचे पहिले डिक्टेटर म्हणून त्यांनी काम केलेले आहे. याशिवाय प्रति सरकारनं एक सैन्य दलाची स्थापना केली होती आणि त्या सैन्य दलाचं नाव काय होतं? तुफानी सेना. प्रश्न येऊन गेलेला आहे की तुफानी सेना हे सैन्य दल खालीलपैकी कोणत्या संस्थेशी निगडीत आहे? उत्तर आहे तुमचं प्रति सरकार. आता ह्या प्रति सरकार अंतर्गत उपक्रम कोणते राबवले जात असत? बघा, गांधी विवाह म्हणजे एकदम साध्या पद्धतीने विवाह लावायचा, दारूच्या बाटल्या आणि गांजा नष्ट करणे, म्हणजे काय करायचं इथे हे गांधीजींचेच विचार आहेत की दारू आणि गांजापासून तरुणांचे रक्षण करायचे. त्यानंतर जत्रेच्या वेळी बोकड कापण्याची जी प्रथा असते ती प्रथा नष्ट करायची, रखेल ठेवणारे आणि लेकी सुनांचा छळ करणाऱ्यांना वठणीवर आणणे, याशिवाय दारुड्यांवर दंड बसवणे, असे एकूण 4-5 जे उपक्रम आहेत हे तुमच्या प्रति सरकारच्या अंतर्गत राबवले जात असतात. बघा, आपण लहानपणी असताना प्रति सरकार यांच्याविषयी एक गोष्ट ऐकली होती की त्यांना पत्री सरकार असं सुद्धा म्हटलं जायचं. प्रति सरकार हा शब्दाचा अपभ्रंश होऊन हा पत्री सरकार हा शब्द आलेला आहे. तो आपल्या ग्रामीण भागामध्ये प्रति सरकारच्या ऐवजी तो पत्री सरकार या नावाने जास्त प्रसिद्ध आहे. तऱ्हेने आपण पाहिले पूर्ण नाना पाटील आणि प्रति सरकार यांच्याविषयी. आपल्याला लक्षात ठेवायचं आहे क्रांतिसिंह नाव, त्यानंतर तुफानी सेना, यशवंतराव चव्हाण पहिले डिक्टेटर, त्यानंतर त्यांचे हे 5 उपक्रम. या दृष्टिकोनातूनच प्रश्न विचारला जातो. अशा तऱ्हेने आपला महाराष्ट्रातील निवडक समाजसुधारक हा घटक येथे संपलेला आहे. भेटू आपण नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.